मार्च 2025 रोजी संपूर्ण शेती कर्जमुक्तीसाठी पुणे येथे महसूल आयुक्त यांना घेराव घालण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्यातील शेतकऱ्यांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहा, असे आवाहन अहिल्यानगर जिल्हा शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिलराव औवताडे या नात्याने मी करत आहे. 19 मार्च रोजी राज्याचे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माननीय रघुनाथदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील शेतकऱ्यांना राज्यातील राजकीय पक्षांनी, अस्तित्वात असलेल्या सरकारमधील पक्षांनी विधानसभेत संपूर्ण कर्जमुक्ती करू असे आश्वासित केले होते. पण याबाबतचा विसर सर्वच राजकीय पक्षांना पडलेला आहे. तरी या गंभीर विषयासंदर्भात जाग आणण्यासाठी शेतकऱ्यांनी आपला एक दिवस सदर आंदोलनासाठी द्यावा आणि आपला सातबाऱ्यावरील कर्ज सरकारकडून मुक्त करून घ्यावं, यासाठी आपण या, असे आवाहन मी आपणास कळकळीची विनंती करून करत आहे. तरी कर कर्जा नहीं देंगे, बिजली का बिल भी नहीं देंगे, सातत्याने शेतमालाला कमी भाव मिळाले हे सरकारचं पाप आहे. त्यामुळे पिकलं तवा लुटलं आणि देणं घेणं फिटलं अशी शरद जोशींची घोषणा आजही ती आहे तशी आपल्याला म्हणण्याची वेळ सरकारच्या या चुकीच्या धोरणामुळे येत आहे. तरी या आंदोलनात सहभागी व्हावं. शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी उभारलेला लढा आहे, शेतकऱ्यांनी साथ द्यावी अशी मी विनंती करतो.